दापोलीत काही काळ भीतीचे वातावरण, मात्र पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे दापोलीकरांनी टाकला सुटकेचा निश्वास. दापोली शहर आणि परिसरात बुधवारी सकाळपासूनच काही तरुणी आणि काही महिलांकडून नागरिकांकडे पैसे मागण्याचा प्रकार होत होता आणि त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या महिलांकडून शहरातील प्रत्येक दुकानात जाऊन तसंच प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन आम्हाला मदत करा, आम्हाला खायला प्यायला पैसे नाहीत, आम्ही राजस्थानहून आलो आहोत असा मजकूर असलेला कागद दाखवत या महिला व या तरुणी पाचशे ते हजार रुपयापर्यंत मागणी करत होत्या. काही नागरिकांना तर त्या रस्त्यावर अडवूनच पैसे मागत होत्या आणि हा प्रकार जेव्हा वाढला तेव्हा काही व्यावसायिकांनी दापोली पोलिसांना तात्काळ कळवले आणि तक्रार मिळताच दापोली पोलीस दलाने तत्परता दाखवत शहरातील अशा महिलांचा शोध घेतला व हॉटेल उसीजवळील पटांगणातून काही महिला आणि लहान मुलांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी करून तसंच त्यांच्या बॅगा तपासून या परिस्थितीची सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर मानवी दृष्टिकोनातून पोलिसांनी दापोली एस टी स्टँड येथून खेड रेल्वे स्थानकावर सोडण्याची व्यवस्था केली. या सर्व प्रकारामुळे दापोलीतील नागरिक काहीसे घाबरले होते, मात्र पोलिसांच्या वेळेवरच्या कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. दापोलीतील व्यापारी, व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या सतर्कतेचे व तत्पर कामगिरीचे विशेष कौतुक केले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
ए बांधो, चलो बांधो, रुको मत.